अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मी आपल्याला धनत्रयोदशी दिवशी, आपण खूप जण म्हणतात धनत्रयोदशी म्हणजे धनाची सेवा, तसं नाही, आरोग्य धनसंपदा हे लक्षात ठेवा. आपण शुभंकरोती खूप जण म्हणत नाही, पण अगोदर लहानपणी सगळे शुभंकरो म्हणायचे, आरोग्य धनसंपदा. तर धनत्रयोदशी दिवशी आपण पूजा मांडणी कशी करायची, कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, आणि धनत्रयोदशी दिवशी शनिवार आहे, त्या दिवशी प्रदोष आहे, यमदीपदान कशासाठी करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपला शुक्रवारपासून दीपावली सुरू होते. आपला हिंदूंचा सगळ्यात मोठा सण वसुबारस असेल, शुक्रवारपासून सुरू होत आहे. त्याच्यासोबत मग शनिवारी धनत्रयोदशी आहे. त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये धन धन्वंतरी त्यांचा फोटो असावा. फोटो खूप जण म्हणणार, दादा मग आमच्या घरी फोटो नाही, मग काय करायचं? तुम्ही काय करा, फोटो असेल तर ठेवा, नाही तर आपण अन्नपूर्णाचा फोटो ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. दोन विड्याची पानं घ्या, त्याच्यावर एक सुपारी ठेवा, दिवा लावा, एक तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा लावा, गणपती बाप्पा ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि ते ठेवल्यानंतर धन्वंतरीचा जो मंत्र आहे तिथं समोर काय काय ठेवायचं, आपण त्या दिवशी काय खरेदी करायचं, त्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करायचं, लक्ष्मी असते आपली. त्या दिवशी मीठ खरेदी करायचं, मीठ काय करायचं तसं पण मी आपल्याला सांगतो, काही नुसतं खरेदी करून फायदा नाही तो. त्या दिवशी मीठ खरेदी करावं. हळकुंड असेल, अख्खे हळकुंड, धने असतात, धने, कडुलिंबाचे पानं असतात, कडुलिंबाचे पानं आहे, गूळ आहे, ते एकत्र करून खायला पाहिजे त्या दिवशी. लहानपणी आम्हाला द्यायचे, त्या दिवशी देते. कडुलिंब आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. धनत्रयोदशी म्हणजे पैशाची पूजा नाहीये. खूप जण काय करतात, पैशाची पूजा म्हणतात, पैशाची पूजा नाही, ती आरोग्य ही धनसंपदा आहे आपली. कडुलिंब, कडुलिंबाची पानं असेल ते स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडा गूळ टाकायचा आणि ते थोडं खायचं आपण. मग समोर बसून आपण काय करायचं, धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरीचा मंत्र म्हणायचा, मी स्क्रीनवर आपल्याला टाकेल, शुभम करोती म्हणायची समोर. ही पूजा आपण संध्याकाळच्या वेळेस करावी. फोटो असेल तर फोटो मांडा, दिवे लावायचे, परत धन्वंतरीचा मंत्र म्हणा अकरा वेळा, वीस वेळा, एकवीस वेळा धन्वंतरीचा मंत्र म्हणा, किंवा एक मंत्र म्हणायचा, महाराजांचा मंत्र म्हणा, कालभैरवाष्टक म्हणा. आणि हे केल्यानंतर हे मीठ, आपण मीठ असेल, अख्खे हळकुंड असेल, परत धने असेल, धने महत्वाचे, धने समोर ठेवायचे, मीठ पण समोर ठेवा. आणि हे सगळं समोर ठेवून मग आपण काय करायचं, झाडू असेल तो पण त्या दिवशी आणावा. हे सगळं समोर ठेवायचं, त्याची पूजा करायची. आणि नंतर जे मीठ असतं, मीठ आपण जे आहे आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, आपल्या टॉयलेटमध्ये आपण काचेच्या याच्यामध्ये ते मीठ ठेवून द्यायचं थोडं, दक्षिण दिशेला किंवा त्या साईडला काचेच्या एक काचेची बरणी घ्या किंवा काचेचा कप घ्या, त्याच्यामध्ये थोडं मीठ दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं, तरी पण जे वास्तूतले दोष असतात ते कमी होतात. हळकुंड असेल, धने असेल, हे समोर ठेवा. कडुलिंबाचे पानं लक्षात ठेवा सगळ्यांनी, त्या दिवशी कडुलिंबाचे पानं आणि गुळ एकत्र करून तो प्रसाद खावा, महत्वाचा आहे. आरोग्य ही धनसंपदा आहे. आपण रोज फिरायला जायला पाहिजे, रोज अर्धा तास पाऊण तास तरी रोज फिरला पाहिजे. आरोग्य ही धनसंपदा आहे, लक्षात ठेवा. खूप जण चाळीशीच्या आतमध्येच खूप जणांना अटॅक येत आहे, अटॅक येऊन जातावरती. आपल्या आरोग्य तेल तेलकट पदार्थ हे थोडं कमी खावे. फास्ट फूड बाहेरचं खाऊच नाही अजिबात. आजकाल तर फास्ट फूड एवढं अवघड आहे. दीपावलीमध्ये तर गोड पदार्थ पेढे असेल खाऊच नका तुम्ही, कारण की सगळा खवा आहे ना, सगळा मिक्स आहे, सगळा सगळं मिक्स. म्हणजे एक जरी पेढा तुम्ही खाल्ला तर तुम्हाला डायरेक्ट दवाखान्यात दाखवायला लागणार आहे. एकदा न्यूज बघा तुम्ही, सगळी भेसळ चालू आहे, ते पनीरमध्ये भेसळ, सगळ्यामध्ये काय आरोग्य राहणार आहे आपलं. म्हणून दीपावलीच्या सणामध्ये आपलं घरचं खा, काही नाही जमलं तुम्हाला, तुम्ही फक्त घरचं जेवण करा, बाहेरचं गोष्टी घेण्यामध्ये जाऊ नका. हीच धनत्रयोदशीची मुख्य सेवा आहे आजकालमध्ये. बाहेरचं गोड गोड आपण जातो, वेगवेगळे कलरचे पेढे ह्या गोष्टी असतात, आपण खातो, आपल्याला त्रास होतो. कप सिरप मध्ये किती लहान लहान मुलं वारलेले, अठरा बालकं वारले. तसंच आहे की आपण दीपावलीमध्ये बाहेरचं कोणतेही पदार्थ तेलकट असेल काही खाऊ नका, आपल्या घरी तयार करा, घरी आपण व्यवस्थित तयार करत असतो, या पद्धतीने करावं. त्याच दिवशी धनत्रयोदशीची संध्याकाळची सेवा झाली, नंतर त्या दिवशी शनी प्रदोष आहे, शनिवार आहे, त्या दिवशी यम दीपदान करायचं. कणकेचा दिवा तयार करायचा, त्यात हळद टाकायची, कणकेचा दिवा तयार करा मोठा, त्याच्या अजून एक त्याच्या बाजूला एक पंती घ्या, त्या कणकेच्या दिव्याच्या खाली एक डिश घ्या, कणकेच्या दिव्यामध्ये तेल टाकायचं, वात लावा. दक्षिण घराच्या बाहेर दक्षिण दिशेला, घराच्या बाहेर, हा घरामध्ये नाही, खूप जण काय म्हणतात घरामध्येच, घरामध्ये नाही, घराच्या बाहेर आपला वटा असेल, आपलं काही असेल, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ते ठेवायचं, तिथं रांगोळी काढायची छानपैकी आणि यमदीप दान करायचं. यमदीप दान काय, यमाचा मंत्र म्हणायचा. मी स्क्रीनवर मंत्र टाकेल आपल्याला, तो म्हणा यमाचा जो मंत्र आहे तो यमाचा मंत्र घरातील सगळ्यांना बसवायचं, सगळे घरामध्ये छोटे मोठे सगळ्यांना बसवायचं. कशासाठी येते यमदीप दान? अपघाती मृत्यू घडू नये म्हणून यमदीप दान करायला पाहिजे.
तो मंत्र अकरा वेळा म्हणा, एक माळ करा, एकवीस वेळा म्हणा. घरातील प्रत्येकाला बसवायचं. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला यमदीप दान प्रत्येकाने करायचं. तो मंत्र म्हटल्यानंतर दर्शन घ्यायचं आणि नंतर तो जे दिवा आहे तो दिवा तसाच ठेवायचा. नंतर तो दिवा विझल्यानंतर तो दिवा कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा. घराहून घराहून असा सात वेळा उतरायचा, विझल्यानंतर सात वेळा घराहून उतरायचा. उतारा आपण कसं करतो, सात वेळा उतारा करतो ना, तसा उतारा करायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा दिवा. मागे वळून पाहायचा नाही. नंतर हातपाय तोंड धुवून घ्यायचं. त्या दिवशी घरामध्ये काल भैरवाष्टक असेल, काल भैरवाष्टकाची सेवा घ्यायची, विष्णू सहस्रनाम घ्या, परत व्यंकटेश स्तोत्र घ्यावं आणि रामरक्षा स्तोत्र घ्यायचं. आपल्याला जर नजर लागली, मन घाबरलं, मनामध्ये खूप वाईट विचार येत आहे, काही गोष्टी घडताय, तर तुम्ही राम रक्षा स्तोत्र वाचायला पाहिजे, त्याचं पाणी प्यायला पाहिजे. अशी धनत्रयोदशी जी शनिवारची जी सेवा आहे ती प्रत्येकाने करावी. प्रत्येकाने त्या दिवशी मीठ असेल, झाडू असेल, धने असेल, ते धने भाजीमध्ये खाण्यामध्ये घ्यायचे. धने लक्षात ठेवा, धने आहे भाजीमध्ये खाण्यामध्ये घ्यायचे. आणि त्या दिवशी कडुलिंबाचे पानं आणि गूळ हे प्रत्येकाने खायला पाहिजे आणि महिन्यातून एकदा तरी आपण खायला पाहिजे. ते खूप आरोग्याचं खूप लाभदायक आहे. शनिवारच्या दिवशी कोणाला कपडे, कोणाचे कपडे घालायचे नाही, कोणाचे कपडे कोणाला द्यायचे नाही, काळे कपडे घालायचे नाही. यमदीप दान करताना काळे कपडे घालू नका. यमदीप दान करताना जेव्हा आपण दान करतो म्हणजे काय, यमाला प्रार्थना करतोय आपण. सावित्रीनी सावित्रीने जसं यमाकडून त्यांची त्यांचं जे पती ते मागवले होते, तसे आपण यमाला याचना करतोय की त्या दिवशी शनिवार आहे, त्या दिवशी शनिप्रदोष आहे, विनंती करायची की आमचा अपमृत्यू घडू नये आणि आपण पण गाडी चालवताना आपलं मन स्थिर पाहिजे, मनामध्ये कोणतेही वाईट विचार आपल्यामध्ये नाही पाहिजे. ते दीपावलीच्या सणाच्या वेळेस जेव्हा आपण हे सणवार आहे, हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परंपरा आहे, आपण प्रत्येक देवाला आपण विनवणी करत असतो. तसंच दक्षिण दिशा ही यमाची, मग घरामध्ये सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी नमस्कार करायचा, यमदीपदानचा जो मंत्र असेल तो मंत्र म्हणायचा. त्याच्याने काय होईल, जो व्यक्ती मंत्र म्हणेल, <clears throat> धन्वंतरीचा मंत्र आणि यमदीपदानाचा मंत्र जो व्यक्ती म्हणेल ना, त्यांना अपघाती मृत्यू असेल त्याच्यापासून थोडा बचाव होईल. तुम्ही तुमची जर काळजी घेतली तर लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार आम्ही यमदीप दान करणार, मंत्र म्हणणार आणि ट्रक खाली उभा राहणार, कसं होणार? तसं नाही होत ते. आपली आपली काळजी घ्यायची, आपापला विचार करायचा, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. मोबाईलचा अतिवापर, रात्री खूप जण असे आहेत रात्री लवकर झोपत नाही, रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईल पाहत बसता. काय आरोग्य राहणार आहे आपलं? आरोग्य ही धनसंपदा.
आरोग्य ही धनसंपदा आहे. मोबाईल रात्री बंद करायचा, रात्री झोपावं, रात्री सकाळी लवकर उठायचं, व्यायाम करा, आपली सेवा करायची, ध्यान धारणा करणं. ध्यान धारणा केल्याने खूप प्रगती होते आपली. आणि जितक्या वेळ मौन राहता येईल तेवढं मौन राहायचं, शांत राहायचं. जिथं गरज नाही तिथं बोलायचं नाही, हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. या पद्धतीने प्रत्येकाने करावं. झालेली सेवा. आणि तो जो दिवा आहे तो दिवा तुम्ही त्या दिवशी पण कचऱ्याच्या पेटी कचऱ्याच्या मध्ये टाकायचा, सात वेळा उतरायचा, आपल्या कचऱ्याच्या बकेटीमध्ये टाकून द्या, किंवा तो दिवा शांत झाल्यानंतर तो दिवा नंतर कचऱ्यामध्ये टाका, कचऱ्याच्या बकेटीत टाका, नंतर टाका, शांत झाल्यानंतर तो चालू ठेवा. दुसऱ्या दिवशी जरी केलं तरी चालेल. झालेली सेवा. आणि रोज रात्री साडेनऊ वाजता आपली लक्ष्मी प्राप्तीची विशेष सेवा आहे, त्या सेवेला प्रत्येकाने यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.